Guys good morning.
Good morning.
अख्ख्या व्लॉग मध्ये स्टार्टिंगच तुमच्यापासून होते काय?
मग
हा, पुरणपोळी खायला या कालची शिली. काय बघता, दाखवू का?
नाही हो बा, सकाळी उठले ना काय दिसलंय बघ तिला, पाय पहिला पडा त्याच्या माग.
अच्छा,
म्हणजे त्यात तरी काय दाखवायचं.
भूत आहे ती.
हम्म गल्ली बघ.
सकाळ सकाळ आमच्या वहिनी भूताचं बघते, तशी तर ती एकटी पण नाही बघू राहू शकत.
नाही बघते पण
आता आता
भूताचं बघते, दिवसभर बघते, रात्रीची भीती वाटते.
आपल्यात तर रात्री पण नाही ना दिवसा पण नाही. चला चहा प्या. आज जामच गडबड आहे, शेवटचा दिवस, त्याच्यामुळे जेवण. आणि आज आज सगळ्यांचं जेवण पण आमच्या घरीच आहे, म्हणजे आमच्या मामांची, कविता ताईचा, डबल सगळीच, म्हणजे सगळीच अख्खी घरातली टोटल. आणि कोणी येईल ते वगैरे ते असतंच रोज. बाकीच्या पाहुण्यांना पण खास जेवायला बोलवले.
मी काय करते?
आम्हाला उपाशी ठेवून काय आई? मी याचा जेवून झाला तरी बाबा जेवतात अजून.
काय करू?
आणि अच्छा
हा करते.
काय पत्रावल्या रेडीच ठेवलेले आहेत. आणि जेवण पण, जेवण मेड बाय प्रिया जांभळे स्वतः. हो हो सांगते हो.
म्हणून मी सगळ्या शेवटला बसलो.
अच्छा शेवटला मग या कुणाला वाटतात?
ही ती पाहुणी आपल्या घरातली जेवली.
घरातली आता सगळी जेवली, मी आणि वहिनी शेवटला जेवायला थांबलेलो.
हा गबस खोटे.
वा वा वा,
सगळ्यात पहिलं जेवलं कोण?
प्रियंका वहिनी.
काय पण माझ्यावर नका येऊन.
आई आम्हाला जबरदस्ती केली, तो विषय वेगळा आहे.
बरं दोघी पण तुम्ही.
मी बोलत होते सोबत जेवू. काहीच आम्हाला आत्ताशी आठवला आम्हाला गजरे पाहिजेत. आठवलं म्हणजे माझं अचानक ठरलं का मला गजरे पाहिजेत. कारण की विसर्जनाला आम्ही तयारी करणार नव्हतो. पाऊस जरा थांबलाय, पण काय सांगता येत नाही. जर पाऊस असेल तर तयारी नाही करणार, जर पाऊस नसेल तर तयारी करीन. ओके चला आपण गजरे बघायला जाऊया. एवढेच राहिलेत, नशीब आलो, नाही तर काहीच नसता भेटला मला. विसर्जनाची तयारी काहीच. इकडं वहिनी भांडी घासतायत.
त्याच्यानंतर आंघोळीला.
गाईज एवढी घाई झाली आहे ना अक्षरशः विसर्जनाची, आणि तरी पण मी व्हिडिओ काढते कारण की मी नथ विसरले, नथ घालायला आली आहे म्हणून. आणि आता खालती आरती घ्यायची. मेकअप बिकअप झालाय, गजरे पण लावलेत, कसे दिसते नक्की सांगा. पण आता जाऊयात, मी थोड्याशा शिव्या खाल्लेल्या आहेत. चला.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना.
जय मंगलमूर्ती हो श्री प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान तो हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख.
मोरया.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंता.
आता आम्ही चाललोय विसर्जनाला आणि खूप जास्त चालू आहे,
बाबा आपा जाम पिसरले.
जाम डेंजर वालं, कारण की सगळ्यांना नाही फोटो व्हिडिओ हेच चालू आहे. मी काय मध्ये गेलो नाही, अजिबात मी मध्ये गेलेलो नाहीये.
बाबा नाही नाही अजिबात नाही.
आता चला, मला वाटतं आज पण काय माझा ब्लॉग जास्त शूट नाही झालेला आहे.
बोल बोल लवकर.
आम्ही काय बोलताय, दरवाजा लॉक.
यायचा आमचा रिसॉर्ट आहे स्वतःचा. Do visit do visit. काय रिसॉर्टला या बा.
रिसॉर्टला या.
हा हा बाई, हा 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 रिसॉर्टला या.
बस.
गाईज हा एंट्रन्स आहे, नवीन होतंय आणि इथून काम चालू आहे. हा दिला का? चालू आहे का? दिला यो.
नाही नाही कामच चालू आहे तुझं.
हा
झालं म्हणजे फायनल होत ते सगळं.
अच्छा.
गार्डनची छोटी मोठी कामं राहिलेत ते झालं काम.
आणि दुसरं
दुसरं काय नातली कामं झाली सगळी.
नवीन केला इकडं पुरत नाही म्हणून रूम.
खाली पदर सोड खाली खाली.
ठेवा ठेवा.
ganpatibappamorya, Gauri माते की.
जय. खालती खालशी असती. View guys.
तिकडे बघ काय ए पाऊस आला आता भिजायचा.
एक नंबर. चैताली वहिनी मस्त छत्री धरलेली आहे. छत्री व दामांचा बसतील का छत्री, एवढी मोठी छत्री आहे ती.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंता.
आता आलोय आपण विसर्जन करून, मी सगळा काढला वगैरे आणि आवरते रूम. तर चला आता आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. जामच खाली दिसते वाटतं मी. तर आता आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि गणपती सिरीज आपली संपलेली आहे. बघू आता आपण कुठे जातो पुढं. आणि मग असेच मी ब्लॉग टाकत राहीन. तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट सगळं करून टाका. बाय.